काय देवीला साकडा असणार आहे, तसं विकास निधीचा पण विषय आहे अठराशे कोटीचा, कशी प्रोसेस कुठपर्यंत आलेली, महसूल खाता आपल्याकडे
संतोषचा बूम खाली घ्या हो.
किती टप्प्यात हा निधी मिळेल?
त्या निधीबद्दल काय निधी कशा टप्प्यात मिळणार आहे, किती टप्प्यात मिळेल?
आई राजे आई तुळजाभवानीचं दर्शन आज मी आमचे राणा जगजित सिंगजी, आमचा संपूर्ण हा परिवार आम्ही सर्वांनी घेतला आहे आणि आई राजे तुळजाभवानीला मागणी केली आहे, महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला सुखी संपन्न राहू दे. मराठवाड्यात, विदर्भात ज्या भागात पाऊस नाही, शेतीचं नुकसान कोणाचं होऊ देऊ नको, शेतपिकाचं नुकसान होऊ देऊ नको, कुठल्याही शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू येऊ देऊ नको, शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू येईल असं कुठलाही निसर्गाचा कोप होऊ नये अशी विनंती आई राजेला मी केली आहे. सोबतच आई राजेचा जो आज मी थोडा आतमध्ये जाऊन जे बीम त्या ठिकाणी दोन भाग तुकडे पडलेले आहेत, मी राणा जगजित सिंगजी इथले जे आर्किओलॉजी डिपार्टमेंट आहे आणि थोडं कलेक्टर वगैरे सर्वांशी बोलून अजून त्या ठिकाणी सपोर्ट देण्याची गरज आहे. चार सपोर्ट आहे पण ते पर्याप्त नाही असं मला वाटलं. माझ्या मनातली भूमिका मी सांगितली.
ओंकार थोडं मागे.
शेवटी टेक्निकल काय असेल ते आर्किओलॉजी करेल. थोडे अजून सपोर्ट त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. बीम तुटू नये त्यासाठी एक एक सपोर्ट दिला आहे. आणि आई तुळजाभवानीचा विकास आराखडा आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी ज्या पद्धतीने तयार केला आहे, चौंडीच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सोळाशे कोटीच्या वर या निधीला मंजुरी दिली आणि ज्या पद्धतीचा तो आराखडा बनलेला आहे, अंगावर शहारे येतील इतकं सुंदर दर्शन आई तुळजाभवानीच्या पुढच्या काळात आपल्याला होणार आहे. माननीय राणा जगजित सिंग यांचे मी आभार मानतो. एकवीस वर्षापूर्वीपासून त्यांनी जो संकल्प सुरू केला होता की हे झालं पाहिजे, आई कोराडी महालक्ष्मीचं देवस्थान जे आमच्या कोराडीचं आहे तिथेही जे दोन तुकडे येऊन गेले, तिथेही मी तुळजाभवानी आई छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार देते आहे असं एक मोठं त्या ठिकाणी एक कलाकृती आम्ही त्या ठिकाणी करतो आहे. आज जे आराखडा मी बघितला तो अत्यंत उत्कृष्ट आराखडा आहे. मला विश्वास आहे देवेंद्र फडणवीस यांनी सोळाशे कोटी रुपये जे जाहीर केले आहे किंवा त्यांना जी आर काढून अनुदान दिलं आहे, पैशाचा कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. कारण देवेंद्रजींनी ठरवलं तर कुठलाही विकासाचा निर्णय हा होऊ शकतो, तो झाला आहे. आणि तुळजाभवानी आईच्या मंदिराकरता एकही पैसा कमी पडणार नाही. मी आधीच आजच विनंती केली राणेसाहेबांना, इतक्या लवकरात लवकर इतके टाटा कन्सल्टन्सी, जे जे मोठे मोठे या देशातले एल अँड टी असेल, टाटा असतील, मोठे कॉन्ट्रॅक्टर आणून वेळेमध्ये टाईम बाउंड कार्य टाईम बाउंड कार्यक्रमामध्ये बार चार्ट तयार लवकरात लवकर हा विकास आराखडा पूर्ण झाला पाहिजे. आणि याकरता खूप मोठ्या म्हणजे महा देशातल्या उच्चस्तरीय काम करणं एल अँड टी टाटासारख्या त्या ठिकाणी कंपनीचा समावेश केला पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांनी अशा सूचना दिल्या आहे. कुठलाही आई महालक्ष्मीचं जे इतिहास आहे, पावित्र्य आहे, त्याला धक्का न लागता कुठल्याही कुणाच्याही मनात दुःख होईल असं कुठलंही काम न करता एकही व्यक्ती न दुखावता विकास करायचा याकरता मी त्यांना सांगितलेलं आहे आणि मला वाटतं त्यांनी मनावर घेतलेलं आहे.
साहेब, काल
तर राणा जगजित सिंगजी असे कार्यकर्ते आहेत, त्यांनी घेतलं तर. आणि मी सुद्धा विचार केला की जे काही माझ्या कर्तृत्वानं जे मला करता येईल महसूल मंत्री म्हणून मी माझं पूर्ण योगदान या ठिकाणी देणार आहे.
काल उद्धव ठाकरेंनी
शिळांना तरी
डिनर डिप्लोमसी
दिल्लीमध्ये इंडियाच्या बैठकीला गेले होते, मात्र ते शेवटच्या बा शेवटच्या लाईनला
मला वाटतं पॉलिटिकल प्रश्न,
शेवट
बसले.
राजकीय प्रश्न विचारू नका.
नाही नाही सर, डिनर डिप्लोमसी झाली आहे काल आणि उद्धव ठाकरे
राजकीय राजकीय प्रश्न या ठिकाणी मी घेणार नाही. माझी विनंती आपल्याला, आई महालक्ष्मीच्या पावन स्थळावर आपण आहोत. आई महालक्ष्मीबद्दल काय विचारायचं असेल ते विचारा,
शिळांना जे तडे गेलेत आणखी सपोर्टची गरज असल्याचं तुम्ही आर्किओलॉजी डिपार्टमेंटला सांगितलं. मात्र केंद्रीय
ते सांगणार आहे. आता मी
पण केंद्र
केंद्रीय पुरातत्व केंद्रीय पुरातत्व विभागाचा एक अहवाल बाकी आहे आणि ते अ, कधीपर्यंत तो अ, हे होऊ
मी पत्र स्वतः पाठवणार आहे.
म्हणजे तो विषय शॉर्ट आउट होत नसेल.
शकतो, अपेक्षित आहे?
केंद्र राज्याचं म्हणणं वेगळं आहे आणि केंद्राचं म्हणणं वेगळं आहे.
हा.
तेच सांगितलं. आता मी स्वतः एक माझं पत्र मी संध्याकाळपर्यंत ड्राफ्ट करून पाठवणार आहे की काही ते तात्काळ व्हिजिट केली पाहिजे. सपोर्ट दिलाय त्यांनी, आज ते पर्याप्त आहे असं त्यांचं म्हणणं आहे, पण मला असं वाटलं माझ्या मनातून की अजून थोडा सपोर्ट दिला तर जे काही नऊ यात्रापर्यंत आई तिथे असणार आहे आणि नंतर मग जे काही पूजापाठ करून मग नंतर जे काम चालू होणार आहे तोपर्यंत अजून त्याच्यात लक्ष टाकलं पाहिजे असं मला वाटलं. म्हणून मी आता राणाजींना आणि मी कलेक्टरला सांगितलं आहे. निश्चितपणे मला वाटतं की जो आपण शेवटी आईचं या ठिकाणी संस्थान आहे ती सुचवत आहे, जे सुचवतं ते प्रत्येकाला कळतं, त्यामुळं चांगलं होईल आणि उत्कृष्ट होईल. आणि मला वाटतं जो विकास आराखडा तयार केला एकही व्यक्तीचं मन दुखणार नाही, उलट काही लोकांचे संभ्रम मनात असतील ते निघून जातील आणि आई महालक्ष्मीचा विकास आराखडा पूर्ण होईल.
साहेब, एकच पॉलिटिकली आहे की काल उद्धव ठाकरे जे दिल्लीत बैठकीला गेले होते ते पाठीमागच्या रांगेत होते, ते स्वतःहून बसले असतील, त्यांना बसवलं असेल.
एकदम शेवटच्या रांगेत होते साहेब.
तुमचं काय निरीक्षण आहे, तुमचं काय मत आहे?
नाही, मला वाटतं उद्धव ठाकरेजींनी त्याचा विचार केला पाहिजे, त्यांच्यावर मी काही बोलणं योग्य नाही. त्यांनी त्यांच्या स्थानाचा विचार त्यांनी स्वतः करायचा आहे, मी त्यांचं स्थान ठरवून काय होणार.
त्यांनी तुमच्याकडे स्थान मागितलं का?
राजकारणामध्ये काही कोणी परमनंट मित्र नाही, कोणी परमनंट मित्र नसतो, कोणी परमनंट दुश्मन नसतो.
समाजाच्या शेवटच्या माणसाच्या विकासाकरता जेव्हा जेव्हा या बाबी येतात त्या बाबी आपण समोर घेऊ. आज मला असं वाटतं की उद्धव ठाकरे याबद्दल विचार केला पाहिजे की त्यांची आमच्यासोबत जे असताना जे स्थान होतं, जे मी बघितलं आहे चौदा ते एकोणीसमध्ये, मी आई महालक्ष्मीच्या समोर सांगतो की देवेंद्र फडणवीसजींनी उद्धव ठाकरेंना मोठ्या भावाच्या भूमिकेत बघ बघितलं आहे. चौदा ते एकोणीसचा अंदाज जो मला आहे, पाच वर्ष मंत्रिमंडळात मी होतो, म्हणजे कितीतरी वेळा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी एखादा निर्णय करायचा असेल तर उद्धवच्या घरी जाऊन करायचे, मातोश्री जाऊन करायचे, मातोश्रीवर चर्चा करायचे, मातोश्रीने सांगितलं तेच व्हायचे. हे देवेंद्रजींनी बघितलं. असे मुख्यमंत्री देवेंद्रजी बघितले आहे की एखाद्या वेळी आम्ही एखादी गोष्ट बाब सांगितली आणि ती बाजूला सारू, जे उद्धवजी सांगाल ते करायचे, असे देवेंद्रजी मी बघितले आहे. त्यामुळं देवेंद्रजी आणि आम्ही उद्धवजींना हे प्रथम स्थानावरच ठेवलेलं आहे, ते होतेच त्या स्थानावर आणि त्यांचा कधीच अपमान आम्ही केला नाही, त्यांना कधीच आम्ही क्रिटिसाइज केलं नाही. पॉलिटिकल आम्ही एखाद्या विरुद्ध बोलू, पण भावनिक पद्धतीने, पारिवारिक पद्धतीने आमचं स्थान हे उद्धवजींच्या वेळी आणि आताही तेवढंच महत्त्वाचं आहे उद्धवजीकरता.
सकारात्मक
आणि उद्धवजींना देवेंद्रजींनी मोठ्या भावाच्या भूमिकेतच आतापर्यंत त्यांची भूमिका ठेवली.
म्हणजे त्यांच्या प्रस्तावावर सकारात्मक जर आला तर सकारात्मक आहे भाजप.
आज तो माझा पॉलिटिकल, आज माझा तो इथे काही सांगण्याचा विषय नाही, पण मी भूमिका सांगितली की भारतीय जनता पार्टी म्हणून किंवा देवेंद्र फडणवीसजी म्हणून जे मला माहिती आहे, आईच्या साक्षीने मी सांगतो की देवेंद्रजींनी उद्धवजींना मोठ्या भावाच्या भूमिकेत बघितलं.
काल साहेब सत्कार होता, अनुषंगाने एक वाद निर्माण होता, आपण सकाळी बोलवलं होतं.
Okay, thank you sir.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.